Hello, good morning to all our listeners. कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग, तुमचं चहा, कॉफी, नाश्ता झाला असेलच. आता तुम्हाला फक्त काय करायचंय, रेडिओ MPSC गुरु हे चॅनल ऑन करायचंय आणि रेडिओ MPSC गुरु हे चॅनल ऐकायचंय. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक सुंदर विचार. चला तर मग ऐकूया. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करतोय. मित्रांनो, आज आहे 3 फेब्रुवारी. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आपलं दिनविशेष हे सत्र. 1966मध्ये सोव्हिएत रशियाने लुना 9 हे मानवरहित अंतराळयान चंद्रावर उतरविले. 1928मध्ये सायमन गो बॅक या घोषणांनी सायमन कमिशनचा मुंबईत निषेध करण्यात आला. 1925मध्ये भारतात पहिल्यांदाच विजेवर चालणारी रेल्वे व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला या स्थानकांदरम्यान सुरू झाली. आजच्याच दिवशी 1870मध्ये अमेरिकेच्या संविधानातील 15वा बदल अंमलात आला. त्यामुळे मतदानातील वंशभेद संपुष्टात आले. 1783मध्ये स्पेनने अमेरिकेच्या स्वातंत्र्यात मान्यता दिली. 1963मध्ये रघुराम राजन यांचा जन्म झाला. ते भारतीय अर्थतज्ञ आहेत. 1821मध्ये डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचा जन्म झाला. त्या वैद्यकशास्त्रातील पहिली महिला पदवीधर होत्या. त्यांचा मृत्यू 31 मे 1910 रोजी झाला. 1900मध्ये तिरुवेंकट राजेंद्र शेषाद्री यांचा जन्म झाला. ते रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू 27 सप्टेंबर 1975मध्ये झाला. 1924मध्ये आजच्याच दिवशी वुड्रो विल्सन यांचा जन्म झाला. ते अमेरिकेचे 28वे राष्ट्राध्यक्ष आणि नोबेल पारितोषिक विजेते होते. त्यांचा जन्म 28 डिसेंबर 1856 रोजी झाला. 1969मध्ये CN Annadurai यांचा मृत्यू झाला. ते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते. त्यांचा जन्म 15 सप्टेंबर 1909 रोजी झाला. 1832मध्ये पहिले क्रांतिकारक व स्वातंत्र्य सैनिक उमाजी नाईक यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली. त्यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1830मध्ये युनायटेड किंगडमचे पंतप्रधान रॉबर्ट आर्थर टॅलबोट यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 22 ऑगस्ट 1903 रोजी झाला. 1887मध्ये स्पेनचे पंतप्रधान हुआन नेग्रिन यांचा जन्म झाला. 1488मध्ये आजच्याच दिवशी बार्थॉलोम्यू डायसनने केप ऑफ गुड होपला वळसा घालून मॉसेल बे येथे नांगर टाकला. आजच्याच दिवशी 1468मध्ये जर्मन प्रकाशक, स्वयंचलित मुद्रणाचा संशोधक योहान्स गटेनबर्ग यांचे निधन झाले.
1984मध्ये स्पेस शटल चॅलेंजरच्या अंतराळवीरांनी अंतराळात प्रथमतः अनिर्बंध पदार्पण केले. 1989मध्ये दक्षिण आफ्रिकेच्या अध्यक्ष PW बोथाने राजीनामा दिला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे दिनविशेष हे सत्र कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Thank you.